श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक हिंदू घरात तुळस ही असतेच, पण तिच्या आजूबाजूला कळत नकळत ठेवलेल्या गोष्टी तुळशीचा न सकारात्मक प्रभाव जो आहे तो वास्तूवर होऊ देत नाहीत आणि म्हणूनच त्या घरामध्ये वास्तुदोष जे आहे ते निर्माण होतो. तर कुठल्या अशा गोष्टी आहेत त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात तुळशीची देवतेप्रमाणे पूजा केली जाते. एवढेच नाही तर ज्या घरात तुळशीचे रोप असते त्या घरात नेहमी सुख समृद्धी येते. मात्र तिच्या संबंधित काही नियम कटाक्षाने पाळणे गरजेचे आहेत. त्यामुळे बघा घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपामध्ये धनलक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. तुळशीचे रोप लावल्याने नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. तर एखाद्या व्यक्तीने तुळशीला अंधार कोपऱ्यात किंवा प्रकाश पोहोचतच नाही अशा ठिकाणी ठेवल्यास तुळस तर को कोमजतेच, शिवाय कुटुंबाचे आर्थिक नुकसान होऊ शकते. सूर्यप्रकाश येणारी मोकळी जागा तुळशीला ठेवण्यासाठी योग्य मानली जाते. ती दिशा अर्थातच पूर्व तसेच ईशान्य असायला हवी. घराच्या दक्षिण दिशेला कधीही तुळस ठेवू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार ही दिशा पितरांची दिशा मानली जाते, यमा यमराजाची मानली जाते. तुळस ही पवित्र असल्याने तिच्यासाठी दक्षिण दिशा योग्य नाही, तिची वाढ खुंटते. तुळशीचे रोप ठेवण्यासाठी ईशान्य दिशा उत्तम मानली जाते. त्याचबरोबर बघा लक्षात ठेवा की तुळशीजवळ गणपती किंवा शंकराची मूर्ती कधीही ठेवू नये, कारण गणपतीला दुर्वा तर शंकराला बेलप्रिय असते. शोभेसाठीही त्या मूर्ती ज्या आहेत त्या तुळशीजवळ ठेवणे योग्य नाही, कारण ती हरिप्रिया अर्थात कृष्णाला, विष्णूंना आवडते. त्यामुळे तिच्याजवळ कोणतीही मूर्ती न ठेवणे. त्याचबरोबर तुळशीचा मान हा अंगणात असतो. घराच्या प्रवेशद्वारात ती स्वागतासाठी लावली जाते. तिथून घरात येणारे वारे ती प्रदूषण विरहित करते, शुद्ध करते, घरात सकारात्मकता ऊर्जा जी आहे ती निर्माण करते, घरच्यांचे आरोग्य चांगले ठेवते. त्यामुळे आपोआपच घरात सुख समृद्धी लक्ष्मी नांदते. बरेच लोक तुळशीचे रोप हे टेरेसवर ठेवतात, परंतु बघा आता जसं श जागेचा अभावी कोणी बघा गॅलरीत ठेवतं, तसेच तुळशी अंगणात, खिडकी, दाराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा बघा पूर्व तसेच ईशान्य दिशा पाहूनच लावावी. तसेच तुळशीच्या फांद्या किंवा पानांचा जमिनीला स्पर्श होणार नाही याची आवर्जून काळजी घ्यावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.